पुण्यातील भिडेवाडा म्हणजे प्रेरणास्थानच, कारण इथं शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली गेली. भिडेवाड्याचं राष्ट्रीय स्मारक व्हावं यासाठी पालकमंत्री असताना चंद्रकांतदादा पाटील यांनी विशेष प्रयत्न केले. सरकारकडून निधीची तरतूद झाल्यानंतर जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात राज्याचे महाधिवक्ता बिरेंद्र सराफ यांची भेट घेऊन त्यांनी सरकारच्या भूमिकेसंदर्भात माहिती दिली. उच्च न्यायालयात भूमिका प्रभावीपणे मांडण्याचीही विनंती केली. त्यानुसार भूमिका मांडली गेल्यानं उच्च न्यायालयानं भिडेवाड्याची जागा स्मारकासाठी देण्याच्या बाजूनं निकाल दिला. आनंदाची बाब म्हणजे या स्मारकाचं मोदीजींच्या हस्ते भूमिपूजनही झालंय. लवकरच आता भिडेवाड्याचं राष्ट्रीय स्मारक होईल. वाड्याचे राष्ट्रीय स्मारक व्हावे ही बहुप्रतीक्षित मागणी महायुती सरकारनं पूर्ण केली आहे. कारण महापुरुषांचा सन्मान हेच आहे या सरकारचं ब्रीद.